बाप्पा मोरया.
मोरया. तू म्हण ना आधी राजू, तू म्हण ना, तू म्हण ना. नाही म्हणायचं.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आता लग्न वगैरे झालं, सगळे ते व्हिडिओज तुम्ही पाहिले. तर आता आम्ही चाललो होतो देवदर्शनाला, म्हणजे तुळजापूर आणि जेजुरी जे कुलदैवत आहे तर त्याच्यासाठी. आणि घरून साडेपाचला म्हणजे बरोबर शार्प पाच वाजून वीस मिनिटांनी आम्ही घराच्या बाहेर पडलो होतो. तर तीन गाड्यासोबत होत्या, एक आमची, भैयाची त्यांची आणि राणीची त्यांची. तर राणीच्या त्यांच्या गाडीमध्ये निखिल, दाजी, राणी आणि जीजी म्हणजे माझी चुलती, ते चौघजण होते. एका एका गाडीत चौघ चौघजणच होते, कारण प्रवास पण लांबचा होता. त्यात गाडीत लेकरांची बुळबुळ, झोपणं पण होतं, त्यामुळं थोडंसं रिलॅक्स पण बसता येईल त्यामुळं. आणि आमच्या गाडीमध्ये मी, मावशी, सागर माझा चुलत भाऊ आणि हे, आणि मम्मीच्या त्यांच्या गाडीमध्ये पप्पा, भैया, ऋतुजा, मम्मी आणि आजी एवढे पाच जण होते. तर आधी तुळजापूरला जायचं होतं आणि आम्ही घरून निघालो, आष्टीच्या जवळजवळ गेलो की पाऊस सुरू झाला आणि थोडंसं पुढे गेले की मग नाही पाऊस लागला. आणि आम्ही बरोबर साडेआठ वाजता आम्ही तुळजापूरमध्ये पोहोच झालो होतो. आणि इतकी गर्दी होती तुळजापूरमध्ये, सगळे नवीन लग्न झालेलेच जोडपे सगळे, भयानक गर्दी होती. मुखदर्शनच घेतलं, कारण मेन दर्शन घेण्यासाठी जवळपास दोन तास लाईनमध्ये थांबावं लागणार हो लागणार होतं. मग म्हटलं की ॲटलिस्ट नवरा नवरीला तरी पाया पडता येईल तिथं, म्हणून पाससाठी गेलो, व्ही आय पी पाससाठी. व्ही आय पी पासला पण इतकी गर्दी होती की अर्धा तास वेटिंग करावं लागणार होती पास घेण्यासाठीच. मग त्यामुळं फक्त मुखदर्शनच घेतलं बाहेर. मग तिथं परड्या वगैरे भरल्या मम्मीनी त्यांनी, कारण परत पुढे जेजुरीला पण जायचं होतं. तुळजापूर केल्यानंतर ना ती येडेश्वरी म्हणून एक देवी, ती पण करतात, आणि परत जेजुरीला पण जायचं होतं. मग उशीर झाला असता खूप. मग मम्मी म्हटली की नंतर न निवांत येऊ, आता सगळा लग्नाचा सीझन सुरू आहे, त्याच्यामुळं गर्दी पण खूप होती. मग इथं त्यांनी परड्या वगैरे भरल्या आणि मुखदर्शन घेतलं बाहेरूनच.
तुळजापूरमध्ये दर्शन वगैरे घेतलं आणि मग आता चाललो होतो येडेश्वरीला. तिथून एक तीस चाळीस किलोमीटर येडेश्वरीचं अंतर होतं. आणि तुळजापूरमध्ये गंमत अशी झाली की तिथं तुळजापूरमध्ये मी ह्या तुळजापूरच्या देवीच्या तिथं त्या बांगड्या घेतात तर त्या घेतल्या, मला पण घेतल्या, आत्यांना पण घेतल्या. आणि थोडंसं पुढं आल्यानंतर ना तो एक हातातला काळा धागा होता तर तो घ्यायला गेलोत आणि तिथं तो धागा घेतला, घातला मी हातामध्ये आणि त्या दुकानाच्या तिथं मी माझा मोबाईलच विसरून आले. पुढं आल्यानंतर ना आठवलं की माझा मोबाईल, आणि मग मावशीने मला पाहिलं होतं की तिथं त्या काउंटरवरती ठेवताना, मग मावशी म्हणली तू तिथंच ठेवून आली. मग मी परत गेले त्यांच आणि त्यांनी मला पाहिलं की लगेच फोन दिला, पण ते प्रामाणिकपणे दिला त्यांनी. त्यांच्या जागी दुसरं कोणी असतं तर नसता दिला की नाही राहिला म्हणून वगैरे बोलले असते, पण त्यांना मी लांबून दिसले की त्यांनी लगेच दिला फोन. नाहीतर मग आज फोन माझा <laughs> गेला होता या देवदर्शनाच्या गोंधळामध्ये. आणि त्यात आणखी एक काय व्हायचं, गर्दी खूप होती त्याच्यामुळं तीन गाड्या अशा एकामागे एक चालतच नव्हत्या. कोणीतरी मध्ये आलं की लगेच ती सगळी लिंक तुटून जायची, पण कोणीतरी मध्येच हे व्हायचं, मागे राहायचं, मग त्याच्यासाठी परत थांबायची वेळ यायची. ह्याच्यात पण बराचसा वेळ गेला. आणि मग पुढं गेले की राज झोपला आणि मग आम्ही येडेश्वरीच्या देवीला नाही गेलो कारण मी गाडीत एकटीच बसले होते, राज मांडीवर झोपला होता. मग हे पण तिथंच थांबले, मग मम्मीन ते जाऊन आले. तिथं पण खूप गर्दी त्या येडेश्वरीच्या देवीच्या तिथं. आणि आता निघालो जेजुरीला. तुळजापासून तुळजापूरपासून जेजुरीचं अंतर पण बरंच होतं. मग एक सत्तर ऐंशी किलोमीटर अंतर राहिल्यानंतर ना दुपारी दोन अडीचच्या आसपास मग इथं जेवायला थांबलो. पुढं सत्तर किलो सत्तर ते ऐंशी किलोमीटरचं अंतर राहिलं होतं. आणि हॉटेल इतकं छान होतं, बाहेर असं ढगाळ वातावरण झालं होतं आणि असं झोपडीसारखं हॉटेल होतं, छपराच्या घरात आल्यासारखाच फील आला. मग मस्त तिथं जेवण वगैरे केलं आणि जेवण करून राजला अशी मस्ती आली होती इथं बाहेर. आणि ते हॉटेल शेतात होतं, बाजूने अशी झाडं वगैरे होती, मस्त होतं. आणि मी आता जवळपास सहा वर्षानंतरनं तुळजापूरलाच आली आहे. माझं लग्न झालं होतं तेव्हा दोन हजार एकोणावीसला मी तुळजापूरला आली होती. असंच लग्न झाल्यानंतर जे कुलदैवताला जातात तिथं मी तेव्हा आलेली दोन हजार एकोणावीसला, त्याच्यानंतरनं आज आली आहे.
जेजुरीचा खंडोबा जो आहे तर तो आम्हाला कुलदैवत नाही, आम्हाला नळदुर्ग म्हणून एक खंडोबा आहे, जिथं बानूचं आणि खंडोबाचं लग्न झालेलं ते ठिकाण, तर तो आमचा खंडोबा आहे. मम्मीचा आणि त्यांचा जेजुरीचा आहे. पण आम्ही जेजुरीला पण गेलो होतो तेव्हा सव्वा सहा वर्षानंतरनं मी गेले होते फेब्रुवारीमध्ये दोन हजार एकोणावीसला. त्याच्यानंतरनं आता मे दोन हजार पंचवीसला चालली आहे, सव्वा सहा वर्षानंतरनं चालली आहे. आणि आता मी इथं जेजुरीमध्ये आलो, भैया ते पाठीमागून येत होते. अंधार पडला होता, साडेसात आठ वाजले होते, साडेनऊ वाजता मंदिर बंद होतं. पाऊस नाही यावं एवढीच इच्छा होती.
ओ शेठ, ओ शेठ, इकडे इकडे, एकच काम आहे, एकच मिनिट. ह्या टायमिंगला सगळं मोकळं असतं.
सगळे गड उतरत होते आणि आम्ही गड चढत होतो, वरती चाललो होतो. आणि साडेनऊला मंदिर बंद होतं, तोपर्यंत दर्शन वगैरे घेऊन तिथं गोंधळ पण घालायचा होता म्हणून घाईघाई चाललं होतं. हा, एक सागर आणि ते इथं येतं.
कुठे?
समोर फोटो काढताय.
अगं गोंधळवाणी लाई चौक भरीला आईला, अगं मांडीला मोर्याचा, मांडीला मोर्याचा देवा लवकर लोटाचा जनार्दन भाऊ अगं गोड गाणं गाई, गोड गाणं गाई त्याला अंबाबाई, गोड गाणं गाई त्याला अंबाबाई. मला सर्व मंगल मंगल मला बैसल भांडार झाले यावी नजराला दोन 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 मल्हारीचे नाव किती गोड, मला सदानंदाचा येळकोट. दारात गोंधळी आईला लावून बोलला आगे जय देवी जय ओवाळू माळीचा माझ बाई वाणी पाया कापराच्या पंच ब्रह्मचारी ओवाळी माळ समाज बाई लागती फुलाबाई माळ देवा.
तर आत्ता हा जो तुम्ही देवदर्शनाचा व्हिडिओ पाहिला तर तो रविवारचा आहे, अठरा तारखेचा, कारण बुधवारी लग्न झालं आणि रविवारी लगेच देवदर्शनाला गेलो. आणि त्याच्यानंतरनं तर काय व्हिडिओ परत टाकलाच नाही मी चॅनलवरती, कारण मी तिकडनं आल्यानंतरनं आजारी पडले होते. घसा माझा पूर्ण पॅक झाला होता, टॉन्सिल सुजल्या होत्या, कारण रुईचं पाणी, आष्टीचं पाणी, कॉलेजमधलं पाणी, या तीन ठिकाणच्या पाण्याने परत हे वातावरण असं मध्येच पाऊस, मला चांगली किक बसली होती. दोन तीन दिवस त्याच्यामध्येच गेले, त्यामुळे व्हिडिओ काही पोस्ट करायला थोडा लेट झाला हा. आणि रविवारी देवदर्शनावरून आलो, सोमवारी मी आष्टीला आले. रविवारी रात्री साधारण एक वाजली होती घरी यायला, मग रुईलाच थांबलोत आणि सोमवारी दुपारी दोन अडीच वाजता मग मी आष्टीला आले. आल्यानंतर ना आधी सगळ्या ज्या काही लग्नाच्या बॅगा होत्या त्या सगळ्या मी रिकाम्या केल्या, कारण मंगळवारपासून कॉलेजला गेल्यानंतर माझा त्याला हातच लागला नसता, त्यामुळे मग आधी मी सगळ्या बॅगा रिकाम्या केल्या. घरी धुवायचे कपडे सेपरेट केले, ड्रायक्लिनला टाकायचे ड्रेस जे होते तर ते सेपरेट काढून ठेवले. आणि जे काही सामान सोबत नेलेलं होतं, जी ज्वेलरी होती, जे मेकअप नेलेला होता ते सगळं नीट व्यवस्थित ठेवून दिलं. बांगड्या, ज्वेलरी, मग आता ज्वेलरी पण कपडे भरपूर नेलते, ल हळदीची ज्वेलरी, लग्नाची, सप्तपदीची, त्याच्यानंतरनं मेकअपचं सामान, मग ते सगळं मी नीट व्यवस्थित ठेवून दिलं. मला ते सगळं नीट आवरून ठेवायला जवळपास दीड दोन तास लागले. आणि येत्यात परत आजारी पडले, राजला पण सर्दी ते झालं, राजला पण सर राजला पण सर्दी ते झालं होतं. आणि मग ह्या सगळ्यांमध्ये काही व्हिडिओ हे केला नाही. आता इथून पुढं जे आपले रेग्युलरचे व्हिडिओज आहेत तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि आता येणारे व्हिडिओ पण खूप छान छान आहेत, मी छान कंटेंट जे आहेत तर ते शोधून ठेवले आहेत, त्यामुळं आता इथून पुढं आपले रेग्युलरचे व्लॉग जे आहेत ते येतील. आणि लग्नाच्या व्हिडिओला तुम्ही सगळ्यांनी खूप छान रिस्पॉन्स दिला, त्याबद्दल खरंच खूप सगळ्यांचे thank you. छान व्हिडिओ जे आहेत तर त्याच्यावरती व्ह्यूज खूप छान आले आहेत. आणि आता येणारे पण जे व्हिडिओज असतील ते पण खूप छान कंटेंट मी क्रिएट करण्याचा प्रयत्न करणार की होप सो ते पण तुम्हाला आवडतील. तर आता आत्तापर्यंत हे लग्नाचे होते, तर या व्हिडिओची एंडिंग होती, कारण आता गॅप पडल्यामुळं काय होतं ना की कधीचा व्हिडिओ कधी टाकला की मग लिंक लागत नाही, त्यामुळं मग मी हा एंडिंगला हा व्हिडिओ जो आहे तर तो शूट केलेला आहे. आणि आता इथून पुढचे जे आपले रेग्युलरचे व्लॉग्स आहेत तर ते येतीलच, तर ते पण नक्की पाहत चला. आणि चॅनलवरती अजून नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.